नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, शुक्रवारी संसदेमध्ये नरेंद्र मोदी यांना NDAचे संसदेतील नेते म्हणून निवडण्यात आलं. त्या संदर्भात प्रस्ताव देण्यात आले आणि NDAचे सदस्य असलेले जे विविध पक्ष आहेत, विविध नेते जे तिथे उपस्थित होते, त्यांनीही नरेंद्र मोदींना आपला पाठिंबा दर्शवला, आपलं समर्थन दिलं आणि त्यानंतर प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने या NDAमधलं आपलं जे स्थान आहे हे काय आहे नेमकं, त्याच्यामागचा उद्देश काय आहे हे सुद्धा सांगितलं. नरेंद्र मोदींनी सुद्धा आपलं भाषण केलं आणि प्रदीर्घ भाषणामध्ये त्यांनी एकंदरीतच NDAची वाटचाल कशी असेल, काय नेमके उद्देश असतील, कोणती ध्येय समोर ठेवण्यात आलेली आहेत आणि मुख्य म्हणजे येत्या 10 वर्षामध्ये आपण काय करणार आहोत, आपण जे काही लोकांना वचन दिलेलं आहे ते कशा पद्धतीने पूर्ण करणार आहोत, याविषयीचा एक रोडमॅप जो आहे तो नरेंद्र मोदींनी त्या भाषणामध्ये सांगितला. आणि महत्त्वाचं म्हणजे NDA या शब्दाचा जो अर्थ आहे, पूर्ण या शब्दाचा जो अर्थ आहे तो त्यांनी त्याच्यामध्ये सांगितला की न्यू इंडिया, डेव्हलप इंडिया आणि ॲस्पिरेशनल इंडिया असे शब्द वापरून त्यांनी NDAचा खरा अर्थ आता हा आहे आणि त्यानुसार NDA काम करणार आहे हे त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं. प्रामुख्याने या सगळ्या भाषणाचा त्यांचा उद्देश जो होता त्याच्यात त्यांनी विरोधकांना एक प्रकारे समजावण्याचा पण प्रयत्न केला आणि एक प्रकारे त्यांना कान पिचक्या दिल्या, त्यांचे कानसुद्धा उपटले. आणि याचं कारण म्हणजे खरं तर विरोधकांचं एक काम असतं की सरकारवर नियंत्रण ठेवणं, सरकारला योग्य दिशेने काम करायला भाग पाडणं, सरकारच्या या ज्या काही योजना असतील त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील, त्या जनमानसापर्यंत पोचत नसतील तर त्यांना जनमानसापर्यंत पोचता येईल, सरकारने त्या त्रुटी दाखवता येतील, हे काम विरोधी पक्षाचं असतं. पण दुर्दैवाने नरेंद्र मोदी 2014मध्ये आल्यापासून आपण पाहतोय की विरोधी पक्ष हा जणू काही केवळ सत्ताधारी पक्षांच्या विरोधातला नव्हे तर देशाच्या विरोधातला आहे की काय अशा पद्धतीने शंका यावी अशा पद्धतीने काम करू लागलेलं आहे. मी कोणत्याही पद्धतीचा निर्णय घेतला की तो कसा देशाला हानिकारक आहे असं सांगायचं, तसे नरेटिव्ह सादर करायचे, तशा पद्धतीने रोज बोलायचं, सैनिकांचं मनोधैर्य खच्ची होईल असं बोलायचं, हेच सातत्याने गेल्या 10 वर्षामध्ये होत आलं आणि पुढच्या 5 वर्षातही तसं होईल अशीच शक्यता आहे. पण तरी देखील नरेंद्र मोदींनी त्यांना कान पिचक्या दिला, त्यांचे कान उपटले एक प्रकारे की तुम्ही हे करू नका, तुम्हाला आमच्यासोबत आमचे तुम्ही विरोधक आहात निश्चितपणे, पण आमचे विरोधक असाल, आमच्या विचारांचे विरोधक असाल, तुमचे स्वतःचे स्वतंत्र विचार असतील, पण तुम्ही देशाचे विरोधक बनू नका. तुम्ही विरोधी पक्षात पण देशविरोधी पक्ष बनू नका, हे नरेंद्र मोदींनी सांगितलेलं आहे. आणि ते अगदी योग्य आहे की तुम्हाला जी काही भूमिका घ्यायची आहे ती सरकारविरुद्ध घेऊ शकता, सरकारचे जे काही निर्णय आहेत त्याच्या विरुद्ध घेऊ शकता, त्याच्यामध्ये सुधारणा व्हाव्यात या अपेक्षा तुम्ही करू शकता. पण त्यासाठी देशामध्ये सगळं कसं वाईट चाललेलं आहे, देश कसा मागे चाललेला आहे हे सांगायचं. आणि इथेच नव्हे तर बाहेर जाऊन सुद्धा राहुल गांधींनी अनेक वेळेला असे लेक्चर्स घेतलेले आहेत, अमेरिकेमध्ये घेतलेत, युरोपमध्ये घेतलेत, आणि तिथे जाऊन भारताची यथेच्छ बदनामी करण्याचं काम राहुल गांधींनी केलेलं आहे. कारण का तर मोदी द्वेष. तर हे तुम्ही करू नका हे नरेंद्र मोदींनी आवाहन केलं आणि एक प्रकारे त्यांच्या डोळ्यात अंजन घालण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे. नरेंद्र मोदींनी मीडियाला सुद्धा सांगितलं की तुमच्या ब्रेकिंग न्यूजच्या साह्याने देश चालत नाही. तुम्ही ज्या ब्रेकिंग न्यूज रोज देता, अमुक घडलेलं आहे, ती खरोखरच ती घडलेली बातमी आहे का, खरोखरच ती तशा पद्धतीचं काय घडलेलं आहे का, याचा विचार करा आणि त्यानुसार तुमच्या बातम्या द्या, त्यानुसार जे काही तुम्हाला लोकांपर्यंत पोचवायचे ते पोचवा. कारण या ब्रेकिंग न्यूज देऊन सरकार पाडण्याची जर भूमिका घेण्यात आली तर त्याच्यामुळे देश चालत नाही किंवा देश जो आहे तो तुटत सुद्धा नाही. किंवा या भ्रमात अजिबात राहू नका की ब्रेकिंग न्यूज दिल्यामुळे आम्ही देश चालवू. हे त्यांनी त्या ठिकाणी मीडियाला सुद्धा सुचवलेलं आहे, विरोधी पक्षांना सुद्धा हे सांगितलेलं आहे. EVMचा तर केवढा मुद्दा होता, आपण पाहिले या सगळ्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सगळे पक्ष EVMवर तुटून पडले होते. EVM कसे हॅक केले जातात, EVMमध्ये कसे दोष आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ टाकायचे, VVPAT जी रिसीट असते त्याच्यावर सुद्धा आक्षेप घेण्यात आला, ती सुद्धा मोजली पाहिजे, यासाठी कोर्टामध्ये सुद्धा अनेक लोक गेलेले होते. आणि नंतर जेव्हा 4 जूनचे निकाल लागले त्या संध्याकाळनंतर EVMची कोणालाच आठवण झाली नाही. नरेंद्र मोदींनी हा मुद्दा उपस्थित केला की EVM जिवंत आहे की मेलेली आहे, काय नेमकी आत्ताची परिस्थिती. आता तर कोणीच बोलत नाही EVMबद्दल, तेव्हा तर रोजच्या रोज EVMबद्दल आक्षेप घेतले जातोय याच विरोधकांकडून. आज मात्र EVMबद्दल बोलायला कोणालाही वेळ नाही आहे, कारण आज सगळ्यांना चांगलं थोडंसं यश मिळालेलं आहे. भारतीय जनता पार्टीला कमी जागा मिळाल्या, त्या तुलनेत विरोधकांना चांगल्या जागा मिळाल्या. आता मात्र EVMबद्दल कोणी बोलत नाही की बाबा EVMमध्ये काहीतरी दोष आहे म्हणून आम्हाला चांगल्या जागा मिळाल्या असतील, असं कोणी बोलायला आलेलं नाही. तेव्हा हा जो खोटारडेपणा आणि भ्रम निर्माण करणं लोकांच्या मनात, हे विरोधकांनी 2014 पासून केलेलं काम आहे. मी विरोधकांचं काम असतं सरकारवर अंकुश ठेवणं, ते बाजूला राहिलं, सरकार बाजूला राहिलं, देशामध्ये कसं अराजक निर्माण होईल, देशामध्ये कशी अस्वस्थता निर्माण होईल, लोकांच्या मनामध्ये कसे भ्रम निर्माण होतील, लोक कसे भीतीने घाबरून जातील, हा प्रयत्न विरोधकांनी केला.
आणि त्यात पूर्णपणे तथ्य आहे. आत्तासुद्धा आपण पाहिलं, ही निवडणूक हे ज्यावेळेला 1 जूनला शेवटचा टप्पा पार पडला तेव्हा सगळे बोलत होते की 4 जूनला जर निकाल भारतीय जनता पार्टीच्या बाजूने लागला, भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं बहुमताने, तर देशामध्ये अराजक निर्माण होईल. हे यशोमती ठाकूर म्हणत होत्या सिव्हिल वॉर होईल. काही पत्रकार सुद्धा म्हणत होते की आगडो मुसळेल, कोणालाही पटणार नाही. तर या पद्धतीची प्रवृत्ती असलेले सगळे विरोधक आहेत. अत्यंत घाणेरडी आणि कपटी प्रवृत्ती, कारस्थानी प्रवृत्ती याला म्हणतात. ही विरोधकांची प्रवृत्ती राहिलेली आहे, ती त्यांनी बदलावी असा त्यांना एक प्रकारे संदेश नरेंद्र मोदींनी दिला या सगळ्या माध्यमातून. राहुल गांधींची एक प्रेस कॉन्फरन्सचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय. त्याच्यामध्ये एक पत्रकार राहुल गांधींना विचारते की तुम्ही विरोधक आहात, गेल्या या सगळ्या 10 वर्षाच्या काळामध्ये विरोधकांनी लोकसभेमध्ये प्रचंड गोंधळ घातलेला आहे, अनेक वेळेला सभात्याग केलेला आहे, गोंधळ घातलेला आहे, प्रत्येक निर्णयाच्या विरोधामध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावेळेला सुद्धा हेच होणार का? यामुळे जे काही अधिवेशनात नुकसान होतं लोकांचं, त्याच्यातून आर्थिक नुकसान होतं, जे काही कामकाज चालायला पाहिजे अधिवेशनाच्या दरम्यान ते चालत नाही, हे तुम्ही असंच चालवणार आहात का? तेव्हा राहुल गांधींनी लगेच त्या पत्रकाराला म्हटलं की ही तर तुम्ही भाजपच्या लाईनवर बोलताय, भाजपच्या विचारानुसार तुम्ही बोलताय. मी जे टी शर्ट घातलेलं आहे त्याच्यावर हाताचा पंजा आहे, अशाच पद्धतीचं टी शर्ट मी तुम्हाला उपलब्ध करून देतो, त्याच्या भाजपचा शिक्का लावा. म्हणजे हे राहुल गांधी एरवी मात्र संविधान, लोकशाही, लोकतंत्र, अभिव्यक्ती स्वातंत्र्य यासाठी गळा फोडून ओरडत असतात की कशी लोकशाहीची हत्या होते मोदींच्या काळामध्ये, कसे लोकशाही जी ती नष्ट होत चाललेली आहे, रोजच्या रोज लोकशाहीची हत्या करायची, दुसऱ्या दिवशी लोकशाही पुन्हा जिवंत, हेच चालू होतं. पण त्या पत्रकाराला मात्र हे त्याच पद्धतीने त्यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या फक्त गप्पा मारायच्या. दुसऱ्यांनी प्रश्न विचारले की तुम्ही भाजपचे आहात का, तुम्ही तिकडून आलात का, तुम्ही इकडून आलात का, हे सांगत राहायचं आणि बाकीच्यांना शहाणपणा शिकवायचा लोकशाहीचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा. ही यांची भूमिका आहे. ही भूमिका बदला, तुम्हाला तुमच्या या प्रवृत्तीला मुरड घाला. तुम्ही देशाचे विरोधक नाही आहात, तुम्ही आमचे विरोधक असाल, तुम्हाला आम्ही आमचे विरोधक मानतो, पण तुम्हाला देशाचे विरोधक बनण्याचा अधिकार नाही किंवा बनू नका, ते देशविरोधी काही बोलायला जाऊ नका, हे त्यांनी सांगितलेलं आहे या माध्यमातून. EVMचा सुद्धा केवढा बभरा जो आहे तो करण्यात आला, हे आपण पाहिलेलं आहे.
तेव्हा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याची जाणीव करून देण्याचं काम जे आहे ते नरेंद्र मोदींनी या निमित्ताने केलं, विरोधकांचं कान उपटण्याचं काम केलं. आता त्यातून हे विरोधक जे आहेत ते सुधारतील की नाही माहिती नाही. आता सरकार बनतंय हे म्हटल्यानंतर ते सरकार बनू द्यावं, ज्या पद्धतीने बनतंय त्यांना ज्या लोकांना एकत्र घ्यायचंय, त्यांना काय मंत्रिपद द्यायची आहेत ती ते देतील, पण ते देण्याआधीच ज्या बातम्या ज्या आहेत विरोधकांकडून पसरवल्या जातात त्यांच्यामध्ये बेबनाव सुरू झालेला आहे, यांना अमुक मंत्रिपद पाहिजे, यांना अमुक निर्णय घ्यावेत मोदींनी असं वाटायला लागलेलं आहे. या बातम्या पसरवायला सुरुवात झाली, त्याचाही उल्लेख नरेंद्र मोदींनी केला आणि तेव्हाच ते म्हणाले की ब्रेकिंग न्यूजवर देशचालत नाही. त्या मीडियाने लक्षात ठेवलं पाहिजे की अशा बातम्या पसरवण्याऐवजी खरोखरच कुठली बातमी असेल तर त्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ती खरी बातमी लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. पण गेल्या काही वर्षामध्ये अशा बातम्या न पोहोचवल्यामुळे मीडियाची विश्वासार्हता जी आहे ती पूर्ण लयाला गेलेली आहे. लोक मीडियाला आता लाथाडू लागलेले आहेत, त्याचं कारण मीडियानेच ही स्वतःची विश्वासार्हता घालवलेली आहे. नरेंद्र मोदींनी आपल्या सगळ्या नवीन जे सदस्य निवडून आलेले आहेत, खासदार निवडून आले आहेत, त्यांना सुद्धा आवाहन केलं की तुम्हाला कदाचित अशा पद्धतीच्या व्हॉट्सअपवर बातम्या सुद्धा येतील की याला मंत्रिपद दिले, त्याला दिले, हे खातेवाटपामध्ये ही खाती देण्यात आलेली आहेत, पण त्याच्यावर विश्वास ठेवू नका, ते पहिल्यांदा तपासून बघा, नाही तर तुमच्या मनामध्ये असा संभ्रम निर्माण होऊ शकतो. अशा ब्रेकिंगच्या बातम्या अनेक बाहेर पडू शकतात. म्हणजे किती विरोधकांनी सगळं हे देशाचं वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला हे आपण गेल्या काही वर्षात पाहतोय. 400चा नारा दिल्या दिल्या लगेच संविधान बदलणार अशा पद्धतीचं घाणेरडं एक नरेटिव्ह जे आहे ते विरोधकांनी तयार केलं, त्याचा फायदा विरोधकांना झाला, पण तेच नंतर आगामी काळामध्ये त्यांच्या अंगाशी येणार हे लक्षात घेतलं पाहिजे. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही तुम्हाला 1-1 लाख रुपये देऊ, प्रत्येकाच्या खात्यामध्ये दर महिन्याला 8,500 रुपये जमा होतील. नरेंद्र मोदींनी उदाहरण सांगितलं, उत्तर प्रदेशामध्ये एके ठिकाणी काँग्रेसच्या कार्यालयाबाहेर रांग लागलेली आहे लोकांची, महिलांची, की आमच्या खात्यात पैसे जमा करा. ते आता कधी जमा होणार हा प्रश्न आहे. म्हणजे अशा पद्धतीची नरेटिव्ह सेट करण्यात आली जेणेकरून आम्हाला मतं मिळतील, करायचं काही नाही आम्हाला. या विरोधकांनी स्वतःमध्ये सुधारणा करावी, देशकार्याचं जे काही आहे त्याच्यामध्ये हातभार लावावा सरकारला, सरकारवर अंकुश जरूर ठेवावा, सरकारने काही चुकीचं केलं तर ते दाखवून द्यावं.
पण देशविरोधी काही करू नये, देशविघातक काही करू नये, देशात अराजक माजेल, अस्वस्थता निर्माण होईल असा प्रयत्न करू नये, हेच आवाहन केलेलं आहे. याच पद्धतीने कान पिचक्या दिलेल्या आहेत. पण त्यात काही सुधारणा होईल अशी अपेक्षा आपण करूया, पण कितपत ते शक्य होईल हे माहिती नाही. त्या 5 वर्षात आपल्याला दिसेलच. पहिलाच राहुल गांधींनी आता एक स्कॅम शोधून काढला आणि सांगितलं की कसं निवडणूक जाहीर होण्यापूर्वी सांगण्यात आलं होतं की 4 जूनला कसं शेअर बाजार जो आहे तो उसळी घेणार आहे वगैरे, आणि तो कसा मोठा स्कॅम होता वगैरे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्षात त्यात काही हाती आलं नाही. तर अशा खोटे नरेटिव्ह, खोट्या बातम्या पसरवून काही साध्य होणार नाही हेच नरेंद्र मोदींनी सांगितलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.